बातमी आहे मावळ लोकसभा मतदारसंघातून शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे उमेदवार संजोग वाघेरे पाटील यांनी दाखल केलेल्या आपल्या नामांकन अर्जाची. विद्यमान खासदार श्रीरंग बारणे यांनी आपला उमेदवारी अर्ज दाखल केल्यानंतर आज शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे उमेदवार संजोग वाघेरे पाटील यांनी देखील मोठे शक्ती प्रदर्शन करून आपला उमेदवारी अर्ज दाखल केला. संजोग वाघेरे पाटील यांनी आपल्या कार्यकर्त्यांसह उमेदवारी अर्ज दाखल केलाय. हा अर्ज दाखल करताना आदित्य ठाकरे, आमदार रोहित पवार, माजी मंत्री माणिकराव ठाकरे, डॉक्टर अमोल कोल्हे, शेकाप पक्षाचे बाळाराम पाटील, त्याचबरोबर आमदार सचिन अहिर यावेळी उपस्थित होते. पाहुयात.
या ठिकाणी आज आम्ही फॉर्म भरण्यासाठी आलो, तर माननीय युवा नेते आदरणीय आदित्यसाहेब ठाकरे, त्याचप्रमाणे रोहितदादा पवार, संजय जगताप, तसंच आमचे मावळचे माननीय माऊली दाभाडे, तसंच या ठिकाणी डॉक्टर अमोल कोल्हे आणि आपल्या शिरूरचे खासदार माननीय अमोलजी कोल्हे, माननीय माणिकरावजी ठाकरे आणि सचिनजी अय्यर असे प्रमुख नेते मंडळी आणि आमच्या पिंपरी चिंचवडचे आमदार माननीय गौतम चाबुक सर असतील, राष्ट्रवादी काँग्रेसचे आणि काँग्रेसचे अध्यक्ष आणि शेकापाचे अध्यक्ष आणि सगळ्या पक्षांचे प्रमुख या ठिकाणी उपस्थित झालेत आणि त्यांच्यासमवेत हा अर्ज आज आम्ही इथे दाखल केलेला आहे.
ह्याच्या पुढचे हे कसं कशा पद्धतीने पुढचे कार्यक्रम असणार आहेत?
नाही, याच्यापुढे आम्ही गाठीभेटीवरती जास्त भर देणार आहोत. लोकांना ज्या पद्धतीनं गेल्या दहा वर्षात फसवलं आहे ते लोकांच्या समोर आणून त्या ठिकाणी त्यांच्याबद्दलचं जे काही आमच्याकडनं ज्या अपेक्षा आहेत तर त्या बाबतीमध्ये आम्ही त्यांच्याशी संपर्क साधून आणि गाव गावभेटी, घोंगड्या बैठका, त्याचप्रमाणे विविध सभा या ठिकाणी होतील.
सर, अर्ज
लोकांना काय आव्हान असेल?
हां,
भरल्यानंतर नागरिकांना काय आवाहन करणार सर?
लोकांना काय आव्हान असेल?
मी नागरिकांना एवढंच आवाहन करेल की आपण गेले दहा वर्षामध्ये जी फसवणूक आपल्या सगळ्यांची झालेली आहे ती कुठंतरी थांबवावी आणि ज्यांनी गद्दारी केली त्यांना कुठंतरी थांबवावं, यासाठी सर्व मतदार बंधू भगिनींना मी आपल्यामार्फत आवाहन करतो की येत्या काळा येत्या तेरा तारखेला महाविकास आघाडीचा उमेदवार म्हणून माझं जे चिन्ह आहे मशाल, या मशालीच्या समोर बटन दाबून आपण महाविकास आघाडीला प्रचंड बहुमताने विजय करावं अशी मी आपल्यामार्फत विनंती करतो.
साहेब, रोहित दादांनी सांगितलं की दिल्लीचा आलेला अहवाल जो आहे त्याच्या अनुसार दोन लाखाच्या मताधिक्याने आपण निवडून याल असा त्यांचा विश्वास आहे. तुमचा काय, तुम्ही काय सांगता?
आजचं जर तुम्ही सगळ्यांनी बघितलं असेल वातावरण आणि जे स्वयंस्फूर्तीने आज लोक या ठिकाणी सभेमध्ये आलेत, रॅलीमध्ये आलेत आणि कुणालाही असं आमंत्रण दिलं नव्हतं, तरी देखील एवढ्या मोठ्या प्रमाणात लोक या ठिकाणी आलेले आहेत. आणि त्याचा पाठीमागचा उद्देश आहे की जे दहा वर्षापूर्वी जे म्हणजे दहा वर्षापासून जे फसवलं जात होतं आणि त्याला कुठंतरी छेद घालायचा, आणि आज हे इलेक्शन संजोग वाघेरेची नसून त्यांची आहे, म्हणजे धनशक्ती विरुद्ध जनशक्ती हे इलेक्शन आता इथून पुढच्या काळामध्ये, आणि हे इलेक्शन लोकांनी ताब्यात घेतलेलं आहे, त्याच्यामुळं काय कुठल्या बाजूला जाईल सांगता येत
प्रचार सुरू झालेला आहे. आपल्या प्रचारासाठी स्टार प्रचारक कोण येणार आहेत?
नाही. स्टार प्रचारक आता आदरणीय पवार साहेब आहेत, आदरणीय उद्धव साहेब आहेत, आदरणीय आमचे उद्धव आदित्यसाहेब ठाकरे आहेत, त्यानंतर काँग्रेसचे नाना पटोले साहेब असतील आणि राष्ट्रवादीचे आमचे रोहितदादा पवार असतील आणि अमोलजी कोल्हे असतील, असे म जे स्टार प्रचारक आहेत प्रत्येक पक्षाचे, आमचे जयंत पाटील, जयंतभाई पाटील आपले शेकापचे आहेत, तर हे असे सगळे प्रमुख नेते मंडळी प्रचारामध्ये उतरतील.